हॅलो एव्हरीवन, आत्तापर्यंत आपण तीन वन लायनरचे लेक्चर बघितलेले आहेत. त्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार तेवीसपर्यंत आपण ते कंप्लीट केलेले आहे आणि काही डेटा एप्रिलमधला सुद्धा पाहिलेला आहे. ओके, आजच्या चौथ्या लेक्चरमध्ये आपण पुढचे Oneliner पाहूयात. ओके, आजचं पहिलं Oneliner आहे, चलनाच्या घसरल्या घसरत्या मूल्याचा सामना करण्यासाठी सोन्यावर आधारित डिजिटल चलन सुरू करणारा देश कोणता आहे? तर तो आहे झिम्बाब्वे. ओके, म्हणजे काही सो डिजिटल चलन सुरू करणारा देश आहे चलनाच्या घसरत्या मूल्याचा सामना करण्यासाठी. म्हणजे काही घसरते, चलनाचं मूल्य घसरतं आहे झिम्बाब्वेमध्ये, तर त्यांनी ते डिजिटल चलन सुरू करण्यासाठी सोन्यावर आधारित डिजिटल चलन सुरू करणारा देश आहे झिम्बाब्वे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, रणजित गुहा यांचं नुकतंच निधन झालं होतं, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ते इतिहासकार होते रणजित गुहा. आपण त्यांची काहींनी पुस्तकंसुद्धा वाचलेली असतील. ओके, तर रणजित गुहा यांचं निधन झालं तर त्यांचं क्षेत्र कोणतं आहे? तर ते इतिहासकार होते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचं Oneliner आहे, महाराष्ट्र श्री अन्न अभियान कालावधी कधीपासून कधीपर्यंतचा होता? तर तो एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस. ओके, महाराष्ट्र श्री अन्न अभियान कालावधी, श्री अन्न अभियान कालावधी म्हणजेच आपण जे काही भरड धान्य म्हणतो त्याला श्री अन्न म्हटलं जातं. ओके, आता श्री अन्न उत्कृष्टता केंद्र कुठं सुरू करण्यात आले किंवा स्थापना करण्यात आली? तर ती सोलापूर येथे. ओके, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. श्री अन्न उत्कृष्टता केंद्र स्थापना सोलापूर इथं करण्यात आलेली आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठीची राष्ट्रीय हेल्पलाईन सेवा एक चार पाच सहा सात म्हणजे चौदा पाचशे सदुसष्ट ही ज्येष्ठ नागरिकांसाठीची राष्ट्रीय हेल्पलाईन सेवा आहे. ओके, पुढचं Oneliner आहे, जलशक्ती मंत्रालयाच्या अहवालानुसार, म्हणजे काय जलशक्ती मंत्रालय आहे आपलं भारत सरकारचं, त्या अहवालानुसार जलाशय गणनेत प्रथम असलेलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे महाराष्ट्र. म्हणजे जलाशयांच्या गणनेत प्रथम असणारं राज्य आहे महाराष्ट्र. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पोलाद वापराच्या बाबतीत जगातील सर्वात मोठा देश कोणता? म्हणजे काही पोलादाचा वापर करतो त्यामध्ये जगातील सर्वात मोठा देश कोणता? तर तो आहे चीन आणि दुसरा क्रमांक आहे भारताचा. ओके, म्हणजे जगातील पोलाद वापराच्या बाबतीत जगात भारताचा कितवा क्रमांक आहे? दुसरा, असाही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर पुढचं होणार आहे, धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी भारतीय रेल्वेने एप्रिलमध्ये पुण्यातून सुरू केलेली यात्रा कोणती? तर ती आहे पुरी गंगासागर दिव्य काशी यात्रा. धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी देण्यासाठी भारतीय रेल्वेने कुठून पुरी गंगासर गंगासागर दिव्य काशी यात्रा सुरू केली असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते पुणे उत्तर आहे. आणि मग कोणती आहे? तर पुरी गंगासागर दिव्य काशी यात्रा. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, नॅशनल मॅन्युफॅक्चरिंग इनोव्हेशन सर्वे दोन हजार एकवीस बावीसनुसार ओके, भारतातील सर्वात नाविन्यपूर्ण राज्य कोणतं? मोस्ट इनोव्हेटिव्ह स्टेट कोणतं आहे? तर दोन हजार एकवीस बावीस सर्वेनुसार भारतातील सर्वात नाविन्यपूर्ण राज्य किंवा मोस्ट इनोव्हेटिव्ह स्टेट आहे कर्नाटका. ओके, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
कर्नाटका हे मोस्ट इनोव्हेटिव्ह स्टेट आहे, याचा क्रमांक लागतो एकवीस बावीसच्या आकडेवारीनुसार. कर्नाटका लक्षात ठेवायचं. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतात दोन हजार सत्तावीसपर्यंत डिझेल चार चाकींवर बंदी घालण्यासाठी तसेच इलेक्ट्रिक व गॅस इंधन वाहनांकडे स्विच करण्यासाठी शिफारस करण्यासाठीची समिती कोणती आहे? तर ती आहे तरुण को कपूर समिती. ओके, म्हणजे जे काही भारतामध्ये दोन हजार सत्तावीसपर्यंत डिझेलचे जे काही चारचाकी वाहन आहेत तर त्या चारचाकींवर बंदी घालण्यासाठी तसेच इलेक्ट्रिक आणि गॅसवर आपण गॅस इंधनावर शिफ्ट होण्यासाठी किंवा ते वाहनं आपण स्वीकारण्यासाठी घेण्यासाठी शिफारस करण्यासाठीची समिती कोणती आहे? तरुण कपूर समिती. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे, भारतातील सर्वाधिक निर्यात करणारा जिल्हा कोणता? म्हणजे भारतातून सर्वाधिक निर्यात करणारा जिल्हा कोणता? तर तो आहे जामनगर, गुजरात. नंतर द्वितीय आहे सुरत, गुजरातमधलंच. नंतर तृतीय मात्र मुंबई, मुंबई उपनगरचा क्रमांक लागतो. ओके, भारतातील सर्वाधिक निर्यात करणारे तीन जिल्हे जामनगर, नंतर सुरत आणि नंतर आहे मुंबई उपनगर. ओके, कचऱ्यापासून बायोडिझेल तयार करण्यासाठीचा प्रकल्प कोण कुठं आहे? तर तो आहे अयोध्या, अयोध्या येथे. कचऱ्यापासून बायोडिझेल निर्मितीसाठीचा प्रकल्प अयोध्या. पुढचं Oneliner आहे, रीडिंग लाऊंज असलेले भारतातील पहिले विमानतळ. रीडिंग लाऊंज असलेले भारतातले पहिले विमानतळ आहे लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळ वाराणसी. ओके, लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळ वाराणसी. काल आपण विमानतळाच्या बाबतीत एक Oneliner बघितला होता, दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ कोणतं असा तो हे होता, Oneliner होता. तर तो को कोणतं विमानतळ आहे मला कमेंट करून तुम्ही ते सांगा. ओके, पुढचं Oneliner आहे, स्वतःला पाकिस्तानात जन्मलेला भारतीय म्हणून घेणारा पाकिस्तानी कॅनेडियन पत्रकार कोण? म्हणजे जे काही स्व पाकिस्तानात जन्म झालेला तरीही ते असं म्हणत होते की मी भारतीय आहे, म्हणजे पाकिस्तानात जन्मलेला मी भारतीय आहे असा पाकिस्तानी कॅनेडियन पत्रकार कोण? तारेक तारेक फताह. ओके, यांचा जन्म पाकिस्तानात झाला होता आणि तरी ते म्हणायचं की मी भारतीय आहेत, असे पत्रकार कोण? तर तारेक फताह. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, डिजिटल हेल्थ शिखर परिषद दोन हजार तेवीस ही गोवा येथे झाली. Digitally digi sorry digital health शिखर शिखर परिषद दोन हजार तेवीस गोवा येथे झाली. नंतर पुढचं आहे सौराष्ट्र तमिळ संगम सतरा ते सव्वीस एप्रिल येथे, सतरा ते सव्वीस एप्रिल या काळात झालं गुजरात येथे. तर ते अंमलबजावणी करणारे किंवा ऑर्गनाईज करणारे राज्य कोणते आहेत? तर गुजरात आणि तमिळनाडू. आता आपल्याला सौराष्ट्र आणि तमिळ यावरूनच कळेल की कोण कळतं की कोणत्या राज्याने ते ऑर्गनाईज केलेलं असेल, ते गुजरात येथे झालेलं आहे. तसंच जसं सौराष्ट्र तमिळ संगम आहे तसंच काशी तमिळ संगम आहे. ओके, मग काशी तमिळ संगम यावरून आपल्याला लगेच कळतंय ते कुठं असेल, तर ते उत्तर प्रदेश आणि तमिळनाडू या दोन राज्यांनी ऑर्गनाईज केले असेल. तमिळनाडूवर पण होतं तमिळ संगम आणि तिकडे सौराष्ट्र तमिळ संगम होतं, म्हणून गुजरात आणि तमिळनाडू राज्याने ऑर्गनाईज केलेलं. नंतर काशी तमिळ संगममध्ये काशीमध्ये झालं ते आणि उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूने ते ऑर्गनाईज केलेलं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, जागतिक लोकसंख्या आठशे कोटी झाली तो दिवस कोणता? म्हणजे ज्या दिवशी जगाची लोकसंख्या आठशे कोटी झाली तो दिवस कोणता? तर तो आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाणार आहे. ओके, तर हे व्यवस्थित लक्षात ठेवायचे, पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी जगाची लोकसंख्या आठशे कोटी झालेली आहे. आता हा प्रश्न आपल्याला एच आर डीमध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो, करंटमध्ये विचार सुद्धा विचारला जाऊ शकतो, कारण करंटमध्ये आपण पॉप्युलेशन वगैरे त्या गोष्टी बघतो आणि इकॉनॉमिक्स जॉग्रफी या अँगलने सुद्धा तो विचारला जाऊ शकतो की जगाची लोकसंख्या आठशे कोटी झाली तो दिवस कोणता किंवा कोणत्या दिवशी जगाची लोकसंख्या आठशे कोटी झालेली आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस हे पाठच करून ठेवा. ओके, प्रश्न त्यावर विचारला जाईल. बचत गटांमध्ये लक्षणीय संख्येने महिलांना एकत्रित करण्यासाठीची मोहीम होती संघटन से समृद्धी मोहीम. म्हणजे जे काही बचत गट आहे त्यामध्ये महिलांना लक्षणीयरित्या किंवा मोठ्या संख्येने सहभागी करून घेणारी किंवा एकत्रित करण्यासाठीची मोहीम आहे संघटन से समृद्धी. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे पहिली जलाशय गणना दोन हजार तेवीसला झालेली. पहिली जलाशयांची गणना कधी झाली? दोन हजार तेवीस. नंतर पुढचं Oneliner आहे भारताला अंमली पदार्थमुक्त बनवण्यासाठीचं उद्दिष्ट आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत. म्हणजे जो काही भारत स्वतंत्र झाला नाईन्टीन फोर्टी सेवनला तेव्हापासून म्हणजे शंभराव्या वर्षी दोन हजार सत्तेचाळीसला पण भारताला अंमली पदार्थमुक्त बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे दोन हजार सत्तेचाळीस. नंतर पहिले भरड धान्य अनुभव केंद्र, आता हे अनुभव केंद्र आहे ते आहे नवी दिल्ली इथं. ओके ना, वर आपण बघितलं सोलापूर इथं ते केंद्र. ओके, अन्नसरी केंद्र सोलापूर इथं आणि पहिले भरड धान्य अनुभव केंद्र आहे नवी दिल्ली. ओके, हे लक्षात ठेवायचे. भरड धान्य वर्ष दोन हजार तेवीस आपण सेलिब्रेट करतोय. नंतर पुढचं Oneliner आहे बियाणे शोधण्यास, प्रमाणीकरण करण्यास व बियाण्यांचा साठा शोधण्यास मदत करणारी केंद्र केंद्रीकृत ऑनलाईन प्रणाली कोणती? म्हणजे बियाणांचा शोध घेणे, शोधण्यास, ते शोधण्यात म्हणजे कसं, ज्यावेळेस बियाणांची कमतरता असेल ते मग कुठं बियाणं उपलब्ध होऊ शकतं ते बियाणं शोधणं, प्रमाणीकरण करण्यास आणि बियाण्यांचा साठा शोधण्यास मदत करणारे केंद्रीकृत ऑनलाईन प्रणाली आहे साथी पोर्टल आणि साथी ॲप. ओके, साथी पोर्टल आणि साथी ॲपवरही आपल्याला सगळी माहिती भेटते की बियाणं कुठं आहेत, प्रमाणीकरण बिया केलेले बियाणं कुठे आहे, बियाण्यांचा साठा साठा कुठं आहे वगैरे वगैरे. ओके, साथी पोर्टल, साथी ॲप लक्षात राहायचं ठेवायचं. नंतर पुढचं Oneliner आहे तंत्रज्ञान सक्षम पोलिसिंग आणि नागरिकांसाठी विशेषतः महिलांसाठी चांगली सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठीचं सेफ सिटी प्रकल्प राबवणारे राज्य कोणतं आहे? तर ते आहे दिल्ली. हा दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश आहे. तंत्रज्ञान सक्षम पोलिसिंग आणि नागरिकांसाठी विशेषतः म्हणजे महिलांसाठी. ओके, तर यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे एस डी जीचे जे काही सस्टेनेबल सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहे तर त्याच्या प्रगतीचा मागोवा घेणारं पहिले भारतीय शहर कोणतं? म्हणजे शहरागणित आपण बघतो की एस डी जी कोणत्या राज्याने किती अचीव केलं आहे, ओके, किंवा कोणत्या क-, केंद्रशासित प्रदेशाने किती अचीव केले, परंतु एस डी जीचे जे काही गोल आहेत ते त्यांच्या प्रगतीचा मागोवा घेणारं पहिलं भारतीय शहर, ओके, पहिलं भारतीय शहर आहे भोपाळ. ओके, भोपाळ आहे. तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो ते भोपाळ मध्य प्रदेश. नंतर अंतिम युवा युवा ट्वेंटी युवा ट्वेंटी शिखर परिषद वाराणसी उत्तर प्रदेश इथं झाली. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहे. ओके, पुढचं Oneliner बघूयात.
महापौर दर पंधरा दिवसांनी झोनला भेट देऊन रहिवाशांच्या याचिका स्वीकारली जाणारी चेन्नईची मोहीम कोणती? म्हणजे चेन्नईचे जे काही महापौर महापौर आहेत तर ते दर पंधरा दिवसांनी एका झोनला भेट देतात आणि त्यांचे जे काही याचिका आहेत, त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहे तर ती स्वीकारणारी चेन्नईची मोहीम कोणती? मक्कलाई थेडी महापौर. ओके, मक्कलाई थेडी महापौर ही जी काही मोहीम आहे त्या मा त्यामार्फत महापौर दर पंधरा दिवसांनी त्या प्रत्येक झोनला भेट देतात आणि त्यामार्फत मग ते याचिका वगैरे स्वीकारतात. ओके, आता यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे I I T मद्रासचा पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस. म्हणजे I I T Madras जे आहे त्यांनी पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस कुठे स्थापन केला आहे? तो आहे टांझानियामध्ये. ओके, तर हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं की I I T मद्रासने पहिला आपला आंतरराष्ट्रीय कॅम्पस कुठे स्थापन केला आहे? टांझानियामध्ये. नंतर पुढचं Oneliner आहे सेंट्रल युनिव्हर्सिटी फॅकल्टी भरतीसाठीचे you जी सीचे ॲप कोणते? म्हणजे जे काही केंद्रीय युनिव्हर्सिटी आपण म्हणतो तर केंद्रीय युनिव्हर्सिटीमध्ये जे काही फॅकल्टी असणार आहेत तर त्यांना भरती करण्यासाठी you जी सीचे ॲप आहे सी यू चयन. ओके, सी यू चयन. ओके, सी यू चयन ते ॲप आहे, त्यावर ती सगळी भरती वगैरे केली जाते किंवा ते फॉर्म वगैरे त्या सगळ्या गोष्टी तिकडे अवेलेबल असतात. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे देशातील स्थानिक पातळीवर तयार केलेले पहिले जल बजेट सुरू करणारं राज्य कोणतं? तर ते आहे केरळ. ओके, म्हणजे जल बजेट बनवणारं राज्य महाराष्ट्र आहे, परंतु स्थानिक पातळीवर तयार केलेलं, ओके, स्थानिक पातळीवर तयार केलेलं पहिलं जल बजेट राज्य केरळ. ओके, हे लक्षात ठेवायचं, दोन्हीतला डिफरन्स आपल्याला समजला पाहिजे. राष्ट्रीय क्वांटम मिशन कालावधी दोन हजार तेवीस ते दोन हजार एकतीस आहे. आता यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप खूप कमी आहेत. पुढचं Oneliner आहे जगातील पहिली स्मार्ट गन बनवणारी अमेरिकेतील कंपनी कोणती? बायोफायर. यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे यापूर्वी शेवटचं गाव म्हणून ओळखलं जाणारं आणि सध्याचं भारतातलं पहिलं गाव माना उत्तराखंड. म्हणजे जे काही उत्तराखंड म्हटलं माना हे गाव होतं तर त्याला आपण शेवटचं गाव म्हणायचो, भारतातलं शेवटचं गाव म्हणायचं. त्यानंतर मग ते दुसरा देश सुरू व्हायचा, तर त्या अनुषंगाने ते शेवटचं गाव म्हटलं जायचं. परंतु आता आपण त्याला शेवटचं गाव असं न म्हणता भारतातील पहिलं गाव असं आपण त्याला म्हणतो. जा भारतातलं पहिलं गाव तर ते आहे माना उत्तराखंड. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर शून्य सावली दिवस पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस, शून्य सावली दिवस पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस. पुढचा Oneliner आहे भारतातील पहिले भारतीय वायुसेना हेरिटेज सेंटरचे उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते चंदीगड. भारतातलं पहिलं भारतीय भारतातलं पहिलं भारतीय वायुसेना, ओके, भारतीय वायुसेना हेरिटेज सेंटरचं उद्घाटन चंदीगड येथे करण्यात आलेलं आहे. नंतर पुढचं पुढं पुढचं Oneliner आहे अमिताभ घोष यांचं हे पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे Smoke and Ashes a writer's journey through in opium's hidden history. Okay, या पुस्तकाचे लेखक आहे अमिताभ घोष. आपल्याला प्रश्न विचारला जातो पुस्तक आणि लेखक यांच्या जोड्या किंवा डायरेक्ट प्रश्न विचारला जातो खालीलपैकी कोणतं पुस्तक अमिताभ घोषांचं आहे. ओके, हे रिसेंटली पब्लिश झालेलं पुस्तक असतं, त्यावरून प्रश्न विचारला जातो.
नंतर पुढचं Oneliner आहे, चौसष्ट वर्षानंतर रेमन मॅगसेसे पुरस्कार स्वीकारणारे कोण आहेत? तर ते दलाई लामा. यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण त्यांना रेमन मॅगसेसे पुरस्कार डिक्लेअर झाल्यानंतर त्यांनी तो चौसष्ट वर्षांनी स्वीकारला. आपण आशियातील जे काही प्रति नोबल म्हणतो तर तो रेमन मॅगसेसे पुरस्कार स्वीकारणारे चौसष्ट वर्षानंतर आहेत दलाई लामा. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. नंतर पुढचं Oneliner आहे, समाजवादी पंडित रामकिशन यांना नवी दिल्ली येथे पदवी भेटली शताब्दी पुरस्कार. आता यावर खूप कमी चान्सेस आहेत विचारण्याचे. पुढचं पाहूयात, जगातील क्रीडा क्षेत्रातील सर्वात श्रीमंत मालक कोण आहेत? ते आहेत मुकेश अंबानी. ओके, मुकेश अंबानी जगातील क्रीडा क्षेत्रातील सर्वात श्रीमंत मालक आणि त्यांची I P एलची टीम वगैरे आहे, त्यामुळे जगातील क्रीडा क्षेत्रातील सर्वात श्रीमंत मालक. ओके, सर्वात श्रीमंतामध्ये म्हटलं तर त्यांचा नववा वगैरे काहीतरी क्रमांक लागतो जगामध्ये. तर जगा क्रीडा क्षेत्रातलं म्हटलं मग क्रीडा क्षेत्रातलं म्हटलं तर सर्वात श्रीमंत मालक आहेत मुकेश अंबानी. ओके, पुढचं Oneliner आहे, सिडनी क्रिकेट ग्राउंडच्या गेटना, म्हणजे सि सिडनी क्रिकेट म सिडनीतलं असणारं जे काही क्रिकेट ग्राउंड आहे तर तिथल्या गेटना तसेच शारजहा स्टेडियम स्टँडला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर ते आहे सचिन तेंडुलकर यांचं नाव देण्यात आलं आहे. सिडनी येथील जे काही क्रिकेट ग्राउंड आहे तिथलं जे काही स्टँड आहे, मग गेटना आणि शारजा जे काही स्टेडियम आहे तर त्या स्टँडला सचिन तेंडुलकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे. नंतर सत्तावीस वेळा एव्हरेस्ट सर करणारा द्वितीय व्यक्ती आहे पासंग दावा शेर्पा. प्रथम आहे कामी रीता शेर्पा. कामी रीता शेर्पाने आत्तापर्यंत जवळपास एकोणतीस वेळा एव्हरेस्ट सर केलेला आहे, मग ते प्रथम आहेत. आणि सत्तावीस वेळा एव्हरेस्ट सर करणारा द्वितीय व्यक्ती आहेत पासंग दावा शेर्पा. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, चीनचा पहिला जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन, म्हणजे चीनचा पहिला जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन कोण आहे? डिंग लिरेन. ओके, आता यावर सुद्धा प्रश्न विचारला जाणार नाही. ओके, पुढचं Oneliner आहे, खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा दोन हजार बावीसच्या कुठं आयोजित करण्यात आल्या होत्या? तर लखनौ. आता रिसेंटली खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा आयोजित करण्यात आलेला आहे, त्यामुळे मग तो जुना डेटा आपल्याला विचारला विचारला जाणार नाही. नंतर एक पंचायत एक खेळाचे मैदान, म्हणजे एका पंचायतीमध्ये एक खेळाचं मैदान असायला पाहिजे अशी मोहीम किंवा असं अभियान कोणाचं आहे? तर ते केरळचं, म्हणजे एक पंचायत एक खेळाचे मैदान. ओके, एका पंचायतीला एक खेळाचं मैदान असायलाच पाहिजे, मग त्यांनी खेळाकडे त्या तेवढं जास्त लक्ष दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं. तर ते आहे केरळची ही भूमिका आहे किंवा ही मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे, एक पंचायत एक खेळाचे मैदान. ओके, पुढचं Oneliner आहे, गोल्डन ग्लोब शर्यत पूर्ण करणारे पहिले भारतीय. आपण थोड्या वेळापूर्वी जे काही जलतरणपटू पाहिले होते त्याच अनुषंगाने हा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. गोल्डन ग्लोब शर्यत पूर्ण करणारे पहिले भारतीय कोण आहेत? Abhilash Tomy. Okay, Abhilash Tomy golden globe शर्यत पूर्ण करणारे पहिले भारतीय. ओके, अभिलाष टॉमी. नंतर पुढचा Oneliner आहे, बौद्धिक अपंग व्यक्तींसाठीच्या विशेष ऑलिम्पिक प्रवासासाठी राजदूत म्हणून आयुष्यमान खुराना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बौद्धिक अपंग व्यक्तींसाठीचा विशेष ऑलिम्पिक प्रवासासाठी राजदूत म्हणून आयुष्यमान खुराना. नंतर नागरी सेवा दिवस एकवीस एप्रिल सोळावा आहे, प्रथम दोन हजार सहाला सुरुवात केली. यावर राज्यसेवा मुख्य परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे, परत यात एकदा यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नागरी सेवा दिवस एकवीस एप्रिल. ओके, पुढचं Oneliner आहे जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिन तेवीस एप्रिल. इंडिजिनियस लँग्वेजेस ही दोन हजार तेवीसची थीम होती. तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिन. पुढचा Oneliner आहे जागतिक पुस्तक दिन दोन हजार तेवीस जागतिक पुस्तक राजधानी म्हणून अकरा घाना याची घोषणा करण्यात आली. जागतिक पुस्तक दिन आपण बघितला तेवीस एप्रिल, तर त्याच दिवशी जागतिक पुस्तक राजधानी म्हणून अकरा ही डिक्लेअर करण्यात आली. अकरा ही घानामध्ये आहे. ओके, पुढचा Oneliner आहे जागतिक लसीकरण सप्ताह चोवीस ते तीस चोवीस ते तीस एप्रिल रोजी तो आयोजित करण्यात आलेला होता. ओके, जागतिक लसीकरण सप्ताह चोवीस ते तीस एप्रिल आणि त्याची थीम होती the big catch up. Okay, प्रथम दोन हजार बाराला आयोजित करण्यात आला होता जागतिक लसीकरण सप्ताह. पुढचं Oneliner आहे राष्ट्रीय पं पंचायत राज दिन चोवीस एप्रिल. यावर प्रश्न विचारून झालेला आहे. राष्ट्रीय पंचायत राज दिन आपण कधी सेलिब्रेट करतो? चोवीस एप्रिल, कारण चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला आपण त्र्याहत्तरवी घटनादुरुस्तीची अंमलबजावणी केलेली आहे. ओके, तर चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्ती अंमलबजावणी कधी केली आपण हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर पुढचं Oneliner आहे जागतिक मलेरिया दिन पंचवीस एप्रिल. जसं आपण टी बी दिवस पाहिला होता तसंच जागतिक मलेरिया दिन आहे चो पंचवीस April. Time to deliver zero malaria, invest innovate आणि इम्प्लिमेंट. ओके, प्रथम दोन हजार आठला जागतिक मलेरिया दिन पंचवीस एप्रिल. पुढचं Oneliner आहे आंतरराष्ट्रीय चेर्नोबिल आपत्ती स्मरण दिन सव्वीस एप्रिल. ओके, आंतरराष्ट्रीय चेर्नोबिल आपत्ती स्मरण दिन सव्वीस एप्रिल. इथं आपण थांबूयात. पुढच्या लेक्चरमध्ये इथून पुढचे आपण ते कंटिन्यू करूयात. Okay, thank you.